तर बघा काय सूचना आलेली आहे ही नियुक्ती प्राधिकारी व्यवस्थापनासाठी सूचना. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार प्राप्त जाहिरातीतील रिक्त पदासाठी उमेदवारांच्या निवडीसाठी शिफारशीबाबत. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारातील जाहिराती प्राप्त झाल्या आहेत. त्यासाठी पात्र उमेदवाराकडून दिनांक 5 फेब्रुवारी 2024 ते 14 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये प्राधान्यक्रम घेण्यात आलेले होते. त्यातील स्थानिक स्वराज्य संस्थातील मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या खाजगी व्यवस्थापनाच्या शाळातील रिक्त जागांसाठी मुलाखतीशिवाय पदभरती या प्रकारांतर्गत त्याची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करण्यात येत आहे. मुलाखतीसह या प्रकारातील उमेदवारांच्या मुलाखती व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस यादी तयार करण्याबाबतची कारवाई सुरू असून ती लवकरच प्रसिद्ध केली जाणार आहे. उमेदवारांनी पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम, आरक्षण, समांतर आरक्षण, विषयाचे गट, विषय या सर्व बाबी एकत्रित विचारात घेऊन गुणवत्तेनुसार उमेदवारांच्या उच्चतम प्राधान्यक्रमावर निवडीसाठी शिफारस झाली आहे. व्यवस्थापनानं लॉग इन केल्यानंतर व्यवस्थापनाची जाहिरात शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे स्वप्रमाणपत्र तसेच जनरल मेरिट लिस्ट ही माहिती त्यांच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यामध्ये आपल्या व्यवस्थापनाकडे शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांची गुणवत्ता यादी दिसेल. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांच्या आवश्यक सर्व मूळ कागदपत्राची पडताळणी संबंधित व्यवस्थापनाने करायची आहे. शिफारस पात्र उमेदवारांनी आपल्या स्तरावरून पुढील प्रक्रिया, उदाहरणार्थ कागदपत्राची पडताळणी, पात्र ठरत असल्यास समुपदेशन पद्धतीने नियुक्ती आदेश इत्यादीसाठी उमेदवाराचा स्वप्रमाणपत्र सेल्फ सर्टिफाईड कॉपी आपल्या लॉग इनवर उपलब्ध करून दिली आहे. त्यामध्ये उमेदवारांचा सर्व वैयक्तिक तपशील आहे. उमेदवारी निवड करताना उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये सेल्फ सर्टिफाईड कॉपी नमूद केलेल्या दाव्यानुसार उमेदवारांची शिफारस झाली आहे. उमेदवारांच्या कोणत्या कागदपत्राची पडताळणी राज्यस्तरावर झाली नाही, त्यामुळे उमेदवारांची पात्रता तपासून घ्यावी. उमेदवारांच्या स्वप्रमाणपत्र सेल्फ सर्टिफाईड कॉपीसोबतच उमेदवारांची सर्व कागदपत्राच्या प्रती पोर्टलवर अपलोड करून घेण्यात आले आहेत. सदर अपलोड केलेल्या कागदपत्राच्या मूळ प्रती तपासून पुढील कारवाई करावी. उमेदवारांनी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता पात्रता दिनांक 12 फेब्रुवारी 2023पर्यंत धारण केलेली असणं आवश्यक आहे. उमेदवारांच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी आवश्यक असलेल्या बाबीचे पत्र देखील आपणास पाठवण्यात आले. त्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे सर्व बाबी काळजीपूर्वक तपासाव्या. कोणत्याही परिस्थितीत अपात्र उमेदवार पात्र होणार नाहीत याची योग्य ती दक्षता घ्यावी. चुकीचे अपात्र उमेदवार पात्र ठरवले गेल्यास त्याची सर्व जबाबदारी आपली राहील. निवडीसाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांना आपल्या स्तरावरून पुढील प्रक्रियेसाठी कळवण्यात यावे. या प्रक्रियेसाठी संबंधित उमेदवारांशी त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल, ईमेलवर टपाल याद्वारे संपर्क साधावा. व्यवस्थापनांना काही अडचण असल्यास त्यांनी दिलेल्या मेलवर संपर्क साधायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना ही आलेली आहे. आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.